डीसीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 53वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते भावे सावधान. श्री गुरुचरित्र अध्याय 52. एकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै सेवनी श्री गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत अंगी घर्म पुलकांकित रोमांचही उठती देखुनी सिद्ध सुखावती समाधी लागली याशी म्हणती सावध करावा मागोती डोपकार कारणे म्हणून हस्ते कुरवाळे ते प्रेमभावे लिंगिती देहावरी ये म्हणती एक बाळा शिष्योत्तमा नामधारक यशा परिसिद्ध सांगते पुरपरी मग ते नेत्रोन्मिलन करी कर जोडून उभा टाके म्हणे कृपेचे तारू तुची या विश्वासा आधारू भवसागर पैल पारू तुची करीशी श्री गुरुराया ऐसे नामधारक विन्वित सिद्धाचे चरणी लागत म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. एकोणी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची आमना म्हणती बाळक तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरणी. श्री गुरुचरित्राची एका सांगेन आता अवतरणिका प्रथमापासून सारांशनिका 52 अध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगलचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती झाले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चार युगांचे भावकथिती श्री गुरु सेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथेले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेते आपले धामा अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथेला. चतुर्थाध्यायी अनुसये प्रती छाळ्या त्रिमूर्ती येती परिप्तीचे पुत्र होती स्नानपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वयं अवतार पीठापुरी श्रीपाद श्री वल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊन रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरी विघ्न करुणी स्थापन केल्या ते याची. गोकर्ण महिमा संख्यात रायप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धरली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिते. मातापुत्र जीव देत होते त्यांप्रती गुरु कथा सांगती शनी प्रदोष वर देती ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी गुरु रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देते दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग देते. तस्करी मारला भक्त ब्राह्मण तस्करावती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदात देती दशमाध्यायत. माधव ब्राह्मण करंजपुरी अम्मा नामे त्याची नारी नरसी सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशी दैक मातेप्रती ज्ञानकथनी पुत्र देते काशी क्षेत्री संन्यास घेते यात्रा करती उत्तरेची. माता पित्याचे करंजपुरी भेटून येते गोदातीरी कुक्षवेदेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाचे करुणी शासन सायन देवास वरदान देते श्री गुरु कृपा करून 14वे अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती तेथे सांगते शिष्यांप्रती यात्रा दौडून गुप्त होती वैजनाथे श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा श्री गुरु भक्ती कथोनी दिली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जीवा छेदुनी करी अर्पण त्या श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटून दारिद्र्याचा कुंभ दिला हेमाचा वर्णला प्रताप श्री गुरूंचा अष्टादश अध्याय. औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीस देऊन वरदान गाणगापुराचा आपण 19 श्री गुरु केले. स्त्रियेचा संबंध तोडून पुत्र देते तिला दोन एक मरता कथित ज्ञान सिद्ध रूपे विसाव्यात. तिची कथा 21 प्रेताने आणली औदुंबरापाशी श्री गुरु येऊन तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी घेते त्याची वंध्या म्हशी होती तिचं करून दुग्धवती 22व्यात वर दिला. 23व्यात श्री गुरु राजाने गाणगापुरास तेथे उदरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरु निंदा. भेटू जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे श्री गुरुपाद पद्मा 24व्यात वर देते. म्लेंछा पुढे वेद म्हणते विप्र तेथे रमा छळती त्याला घेऊन सांगती गुरुपाशी आला 25. 26व्यात त्या ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत्त नायकती. 27 आणूनी पतिता विप्रांशी वेदवाद करिता कुंठित करून शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. 88 त्या पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊन पतितावस्था गृहापती दौडिला. 29 भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिती गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास त्यातची. 30 पती मरता त्याची स्त्री करी बहु अकांता तीस श्री गुरु नाना कथा कथुनी शांतो पाहती. 31 वास तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेचे जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरु झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊन तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघी जण वैश्य वैश्यचे कथन करते राया ते पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्रा केला संजीवन नारद भेटले राया ते. 35 प्रसंगात कच देवयानी कथा वर्तत अनेक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रीने नेले परान्न भोजना कंटाळून धरती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म पिप्रा सांगून ब्रह्मकर्म प्रसन्न होऊन वर उत्तम देती श्री गुरु तयाते. 38 भास्कर ब्राह्मण तिघांपुरते शिजवी अन्न जेविले बहु ब्राह्मण आणि गावाची शूद्राती सोमनाथाची गंगेवती 60 वर्षाची वंद्या होती तीस दिली पुत्र संतती. 39व्या अध्यायी नरहरी करवी शुष्क कांठा अर्जुन दौडील त्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्री गुरु सेवा ईश्वरी पार्वती संवाद बर्वा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलेत्री सायंदेव येऊनी करती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत त्याची कथा सायंदेवा व्रत सांगोनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्ताशी श्रीपर्वत दाहुनी शनीशी शिवरात्री पुण्यकथा त्याशी विमर्शन राजाला कथियेली. 45 कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करुणी संगमी स्नान कुष्ठनाशुनी ज्ञान देती. तलेश्वर हिरपे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपला शिष्य करती त्यास 46वे अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुशी आमंत्रिती 7 जण तितके रूपे धरून आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्र शेती त्याचा जोंधळा कापून टाकीती शतगुणे पिकून पडती आनंदविले त्याते. 49 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती स्नान करून दौडिती कुष्ठ देवार्जित रत्नाबाईंचे म्लेंछाचा स्फोटक दौडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती. 50वे अध्यायी. 51-52 गुरुमूर्ती देखुनी अक्षिती पापवृत्ती उपद्रवीतील नाना येती म्हणून गुप्त रूपे राहावे ऐसा करून निर्धार शिष्यांस सांगते गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकून भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करते आक्रंदन श्री गुरुचरणी लोळती. इतके पाहून श्री गुरुमूर्ती वरदहस्ते त्या कुरवाळती मदभजनी धरा आसक्ती मठधामी राहून ऐसे बोधून शिष्यांशी गुरुवरे करते वनासी नाविक मुखी सांगून गोष्टीशी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपर श्री गुरुचरित्र अंतकथां परमपवित्र त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथेले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथेले अवतरणिका श्री गुरु गेले वाटते लोका परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धे पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनांना जैसे पाहिले तसे भेटते अद्यपि. हे अवतरणिका सिद्ध माला श्री गुरु भेटती जपे त्याला जैसा भावार्थ असे आपुला तैसे कार्य संपादती. पूर्वी ऐकले असेल कानी त्या त्या काळी येईल ध्यानी इतना इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी अवतरणिका जाण तुझ कथिली कथांची खूण इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरत असे.
ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी विनवितसे कर जोडून तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री गुरु सप्ताह पारायणी किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केल्याने का परोपकार होईल लोका. तुझ्या प्रश्ने करून या अंतकरण असता पवित्र सदा काळा वाचावे गुरुचरित्र सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेने सप्ताह वाचावयाची पद्धती तुझं सांगतो यथास्थिती शुचिर्भूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. दिनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगबल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरुचे वचन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावे असावे एक आसन अत्वतार्थ भाषणी करावे मौन कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान देव ब्राह्मणा वडिलां वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचने आरंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी 21व्यापर्यंत, द्वितीय दिनी 29, तृतीय दिनी चतुर्थ दिवशी 35 बाई 38 पर्यंत, पाचवे दिनी 43 वरी, सहावे दिनी सप्तमी 52 वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे. उत्तरांग पूजन श्री गुरु ते नमस्कारून उपहार करावी काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन. रात्री करावे भूमिशयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता स्वप्न तीन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करता होई श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसोन होऊनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकून नामधारक लागे चरणी म्हणे बाळाची आळी पुरवणी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती बंधुने पाया श्री गुरु केले बहु नवलाई बाळका अमृत पाजे आई तैसे आम्हा पाजिले. किंवा सिद्धमुनी बाहलक नामधारक शिष्य चातक मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. श्री गुरुरायाचे धरू चरण सिद्धमुनी ते करू वंदन नामधारका करू नमन ऐसे करी नारायण. श्री गुरुचरूपी नारायण विश्वंभर दिनोद्धारणा आपणा आपली दावनी खुना गुरु शिष्य रूपे क्रीडिशी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरुवे श्री नृसिंहस्वरूपोख्याने सिद्ध नामधारक संवादे द्विपंचादशाध्याय सारे. अवतरणिका नाम त्रिपंचाशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र संपूर्णम. ओम तत्सत ओम.